गुरुनिष्ठा. ज्यांनी शाळेत असताना गुरुजींचा मार खाल्ला ती सध्या ऑफिसर आहेत. तालुके जिल्हे त्यांच्या ताब्यात आहे, त्यांच्या सहीशिवाय पान हलत नाही. आणि जे गुरूंवर गुर राखले ती गुरां माग आहेत. हायको हाल्या हो म्हशी वळत्यात ती येड्या. मग ती गायन असू, वादन असू, कीर्तन असू, समाजकारण असू, राजकारण असू, गुरुवर धावला खलास विडल. एवढीसा छोटासा टीका लावून जर रामाचं आयुष्य वाढत असल तर माझ्या सगळ्या अंगाला सिंदूर थापून मी प्रभू रामचंद्र तुम्हाला अजरामर का करू शकणार नाही? याला म्हणायचं स्वामीनिष्ठा. स्वतःच्या देहाची काळजी न करता, आणि देहाचा ते विचारच करत नाहीत. फक्त ऐसे जाना जे देही उदास,
भक्त ऐसे जाना जे देही उदास,
गेले आशा पाश निवारुनी निवारुनी निवार, विषय नारायण. देहावर उदास आहेत ते भक्ताच्या यादीत एक नंबरला आहेत. स्वामीनिष्ठा हनुमंतराय, पतिनिष्ठा सीता. 6 महिने सीता अशोकवनात आहे, पण रामाशिवाय दुसरं चिंतनच नाही. जेथ सीतेची वस्ती घडे तेथ रामनाम स्मरती जडे. सीतेच्या जवळून गेलेला वारा सुद्धा रामनामाचं चिंतन करत होता. किती मालकावर प्रेम असेल, याला म्हणायचं पतिनिष्ठा. तिसरी निष्ठा. शाळे आताच्या पोरांना ज्ञान का नाही? अहो, गुरुवर निष्ठाच नाही ना. गुरुजी सुद्धा टिंगल थट्टा मस्करी शाळेतली मुलं करते. फार अवघड परिस्थिती. अरे गुरुनिष्ठा होती एकलव्याकड. मातीचा पुतळा केलता, ज्ञानोबाराय सांगतात. श्री गुरुची नावे माती डोंगरी जयापाशी होती, त्यांनी कोळी त्रिजगत एकविध केली. मातीचा पुतळा बनवून असं ज्ञानार्जन केलं. अर्जुनाला सुद्धा ओव्हरटेक केलं होतं. याला म्हणायचं गुरुनिष्ठा. विडवलं. पुढची निष्ठा आहे धर्मनिष्ठा. धर्मनिष्ठा होती धर्मवीर संभाजी महाराजांकडे. दुश्मन म्हणतो संभा, वडिलांनी जेवढे स्वराज्य कमवले, जेवढे किल्ले कमवले, तेवढ्या मला दान देऊन टाक, तुला जीवनदान. वडिलांनी कमवले संपत्ती दुश्मनांना मागितले, तळपाच्या आगमत सगळी मुठी आवळ्या, डोळे लाल बोल, अजून संभाजी जिवंत आहे. मी माझा प्राण अर्पण करेल पण बापाने कमवलेला मातीचा कण सुद्धा देणार नाही. याला म्हणायचं धर्मनिष्ठा. जीव सोडला पण धर्मावरची निष्ठा सोडली नाही. आणि आता फुटाने पार्टी बदलत्यात. लाह्याव फरसानाव बाटली दिली होतं झेंडा लावण्याचा आवाज कोणाचा? तुझ्याच बापाचा. पण गप मरणं आम्हाला का बोर करतो? आता काय निष्ठा नाही, आता निष्ठा निष्ठी विठ्ठल. धर्मनिष्ठा संभाजी महाराज. आणि पुढची शेवटची निष्ठा ईश्वर निष्ठा. भगवंताविषयी आपल्या अंतकरणामध्ये असलेलं प्रेम. ते प्रेम होतं वानर सेनेच्या अंतकरणात. गंधमादन नावाचा वानर होता, त्याच्या शरीराचा सुगंध येत होता. कुंभकर्ण नुकताच झोपीतून उठला होता आणि ही त्याच्या तावडीत जाऊन गहुलं बारकं वानर. आणि कुंभकर्ण म्हणला, हिथं वानर कसं काय आलं बुवा? त्याला विचारलं कसं काय? म्हणला मी गंधमादन, पण हिथं काय झालं? तुला हाणाय आलोय. म्हणलं हाणामारीच्याच भाषा म्हणले सुरुवातीलाच दिसायचं बारीक आणि डायरेक्ट ठोकाठोकीच्याच भाषा करत आहे. अरे पण आम्हाला हाणायचा समन काय? गंधमादन म्हण तुझ्या भावाला विचार ना, त्याने काय मेटर केलाय ते आम्हाला कुठे विचारतो. बऱ्याच वेळेस भावाने काय कुठं नाही केलाय भावाला माहित नसतं. जेव्हा गावातून फोन सुरू होते तेव्हा कळते ह्याने हाणामारी केल्या चौकात. मग कुंभकर्णानं कळालं बुवा रावणाने असं असं सीते आईसाहेबांचं अपहरण केलंय. आणि कुंभकर्ण नुकताच झोपेतून उठलं, त्याच्यामुळे त्याला बाकीचं प्रकरण माहितच नव्हतं. आणि कुंभकर्ण सगळा अवगुणी होता, पण एक गुण त्याच्याकडे चांगला होता. कुंभकर्ण झोपत होता पण तो कीर्तनात झोपत नव्हता. त्याला सुद्धा वरत्या करणाऱ्या काय काय जातीत म्हण, कीर्तनात दनादन झोपत येत म्हण. एक कापड दुकानदार होतं, कधीच कीर्तनाला येत नव्हतं. मित्राच्या नादाने आलं, महाराजाला चिकटून बसलं पायापाशी, झोपलं कीर्तनात. स्वप्न पडलं, स्वप्नात गिरायकाला, गिरायकाने 2 मीटर पांढरं कापड मागितलं, त्याने चालू कीर्तनात महाराजाचं धोतार ओढलं. अरे तुझं काय बहाणं गेलं का काय का काय, हे असले झोपले. अहो कीर्तनात झोपायच्या सोड्या काय काय अशी माणसं ती जेवताना झोपत्यात म्हण. एका गावात पंक्तीला गेलो आणि एक झोपाळू माझ्या शेजारीला पुंडलिका वरदे म्हणून तर त्याने डोकला हाणला, डोकला हाणला असता त्याची टोपी पडली गुळवणीत. आणि पोळी समजून टोपी चुरीत वय चुरीत वय चुरीत वय चुरीत वय, अंगठा मुरगळा, वाटी वाकडी तिकडी सगळी गुळवणी सांडून टाकली. मनालाच म्हणायचं असली कसली माऊली असून बा पोळ्या करणार, इतका जड पोळ्या केल्या तर. मी म्हणलं पोळी गुळवणी टाकली तर जागेवर बुका होतो आणि ह्याची कसं काय तुटाना, टेराकोटची टोपी ह्याच्या बापाने चुरली होती का? हे असली झोप आहे काय तरा. तुकोबांना झोपीने एकदा त्रास दिला, कारण तुकोबारायांचं भजन हे अखंड होतं. 9ला सुरू झालं म्हणजे पहाटे 4 पर्यंत फक्त भजनच आणि एकच रामकृष्ण हरी, ह्याच्या पलीकडे काहीच नाही. खरं भजन ते बरं का, खरं कीर्तन मधलं विठ्ठल विठ्ठल भजन, संतांचे प्रमाण अभंग हे जे आहे ना, हे ओरिजिनल कीर्तन आहे. हे मधल्या गप्पा आहेत.
फक्त तुम्ही थांबा म्हणून हे मधला मसाला आहे. खरं भजन ते पण लोकांना वाटतं गप्पा चालू, हेच खरं कीर्तन आहे. खरं कीर्तन रामकृष्ण आहे. एक दिवशी तुकोबा रात्री 1:30-2च्या सुमारास डुकला लागला. लक्षात आलं झोप आपल्या परमार्थाच्या आड येते. दावं घेतलं, शिंडीला बांधलं, दाव्याचं दुसरं टोक माळवादाचं मंदिर, त्याला कडी होती, त्या कडीला ओढून बांधलं. कदाचित डुकला लागला की शिंडीला लचका बसायचा, तुकोबाराय झोपेतून जागे व्हायचे. म्हणून तुकोबाराय म्हणतात, पळून या गेली झोप, होते पाप आडते, होते पाप आडते, पळून या गेली झोप, होते पाप आडते, होते वैष्णवाचे. होते पाप पळून गेली झोप. कशाची? देहाची. देहाची गेली, अज्ञानाची, अंधकाराची, अविवेकाची. ही सुद्धा झोप तुकोबाराय म्हणतात मी पळून लागले, पळून या गेली झोप, होते पाप आडते. कुंभकर्ण झोपेतून उठलं आणि हा संवाद चालू असताना त्या गंधमादन नावाचा जो वानर होता त्याला नैसर्गिक वरदान होतं. त्याच्या शरीराचा मलयानळू चंदनाचा सुगंध येत होता. कुंभकर्ण सांगितलं, कामाचा माणूस ह्यो जर आपल्या पार्टीत आला तर आपल्याला सोपं जाईल, ह्याला फोडला पाहिजे. आणि माणूस फोडायचा म्हणलं की दोन गोष्टी, पैसा आणि पद, बस. किती जोरात कुणीकडे बी उड हाणू शकतो ह्या दोन गोष्टीसाठी. ए जिवंत राहायचंय का? ते मला ऑफर तर सांग ना. का नाही ऑफर सांगण्याच्या आधी तुला लाभ सांगतो. म्हणला फळ काय? पहिल्या 5 कॅबिनेट मंत्र्यात तुला शपथ. पहिल्या 5 मध्येच वाट बघायला लावणारच नाही. कॅबिनेट ती बी, आणि पालकमंत्री बद्दी तुला, आणि मागन ती खती. भारी काम आहे गंधमादन म्हणला. पण म्हणला मग मला नेमकं काय करावं? करायचं काहीच नाही, फक्त एवढं एक वाक्य म्हणायचं की मी रामाचा नाही, मी रावणाचा आहे. एवढं वाक्य बोल, तुझी लाईफ सेटल करून टाकतो. रामाचा नाही म्हणल्याच्या नंतर हे मिळतंय. तळ पायजाग मस्साकले मुठ्या वळ्यान बारीक गंधमादन, पण कुंभकर्णाच्या समोर रागानं लाल बुंद झाला. कुंभकर्णा, रावणाचा आहे म्हणून जिवंत राहण्यापेक्षा रामाचा आहे म्हणून मेलेलं काय वाईट आहे बाळा. जगलो तरी रामाचा, मेलो तरी रामाचा, माझ्या निष्ठेमध्ये बदल होणार नाही.
देहाची चिंता कोण करतो? देह जावो अथवा राहो, पण पांडुरंगी दृढ भाव. जगलो तरी रामाचा आणि मेलो तरी रामाचा, निष्ठेत बदल होणार नाही. कुंभकर्णाला राग आला, धनुष्यबाण घेतला आणि छातीमध्ये घुसवला आणि जाग्यावर गंधमादन नावाच्या वानराला ठार केलं. सिद्धांत संपला. उत्तर आहे का? मरण स्वीकारलं पण रामावरची निष्ठा सोडली नाही. आणि अशी निष्ठा ज्याच्या अंतकरणामध्ये आहे ते खरे भक्त.
निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म. निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म. निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म.